नमस्कार शेतकरी मित्रांनो, मान्सूनचे प्रभाव कमजोर झाल्याने राज्यात पावसाने उघडीप दिली आहे. आज कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार सरीची शक्यता असल्याने तसेच विदर्भात विजासह वादळी पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट देण्यात आला आहे. आज कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार सरीची शक्यता आहे, तर विदर्भातील अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यात विजासह वादळी पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. शेतकरी मित्रांनो, आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता येलो अलर्ट देण्यात आला आहे, तर अमरावती, यवतमाळ, वर्धा, गडचिरोली या ठिकाणी विजासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. अशाच प्रकारच्या हवामान अंदाजासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.